की ही एकमेव पहिल्यांदा मी लोकसभेची निवडणूक बघतोय, पहिली लोकसभेची निवडणूक ज्या लोकसभेच्या निवडणुकीला विषयच नाहीये. मी परवा म्हटलं ना, मला जेव्हापासून मला उमज आली, उमजायला लागलं राजकारण, तो काळ साधारणपणे पंच्याहत्तरचा होता. सत्याहत्तरची पहिली निवडणूक त्या इमर्जन्सीच्या आणीबाणीच्या विरोधातली, ऐंशीला पुन्हा इंदिरा गांधींची लाट आली, तो विषय होता, जनता पक्ष चा पराभव झाला. चौऱ्याऐंशीला इंदिराजींची हत्या झाली, एकोणनव्वदला बोफोर्स प्रकरण झालं, एक्क्याण्णवला राजीव गांधी गेले, शहाण्णवला बाबरी मशिदीचा ढाचा पडला होता त्याच्यावरती निवडणूक झाली, अठ्ठ्याण्णवला कांदा विषयावरती निवडणूक झाली, नव्याण्णवला कारगिल आणि विदेशी बाई या विषयावरती निवडणूक झाली, दोन हजार चारला इंडिया शायनिंग झालं, परत अजून दोन हजार नऊला अजून काहीतरी विषय होते, दोन हजार चोवीसला मोदींची लाट आली, दोन हजार एकोणीसला हे सगळं पुलवामा बिलवामा काहीतरी झालं. आज विषयच नाही. आणि हे विषय कोणताही विषय नसल्यामुळे सगळेजण आई बहिणीवरनं एकमेकांचा उद्धार करतात. खरं तर हे विषय मांडले पाहिजेत लोकांसमोर, लोकांच्या जीवन मरणाचे रोजचे जे विषय आहेत हे मला असं वाटतं विषय आले पाहिजेत. काय निवडणूक चालू आहे, कशावर निवडणूक चालू आहे? वडील चोरले. फोडाफोडीचं राजकारण मला कधी मान्य झालं नाही, कधी होणार पण नाही. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये जे आज बोलतायत की आमचा पक्ष फोडला, आमचा पक्ष फोडला, तुम्ही जे सगळे एकत्र जे बसलेला आहात ना एका कच्च्या तरी आघाडीत, जरा एकमेकांकडे एकदा बघा आपण काय उद्योग केलेत ते. याच उद्धव ठाकरेंनी maharashtra नवनिर्माण सेनेचे सातापैकी सहा नगरसेवक खोके खोके देऊन तुम्ही तोडले होतेत ना, तेव्हा काही नाही वाटलं? अहो मागितले असते तर दिले असते.